नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
आशिष कंपनी वडगाव फाटा इथे एक सांबर कंपनीच्या आवारात अडकल्याची माहिती अनिकेत काळोखे यांनी वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे यांना दिली. तसे लगेच निलेश गराडे, जिगर सोलंकी, सार्जेस पाटील, रोहित पवार, गणेश ढोरे, निनाद काकडे, अनिश गराडे घटनास्थळी पोहोचले. तिथे एक नर सांबर एका अडचणीच्या ठिकाणी एका दोरीत अडकले होते. वडगाव वनविभाग यांचे वनसंरक्षक पी कासोळे, कोकाटे, एस मोरे व इतर टीम यांनी खूप परिश्रमानंतर त्याला सुखरूप बाहेर काढून प्राथमिक तपासणी केली आणि जास्त जखमी नसता त्याला लगेच वनपरिक्षेत्रात मुक्त करण्यात आले. यावेळी भीमसिंह सोनार, प्रेमसिंह सोनार व इतर कंपनीचे कर्मचारी यांनी पण खूप मदत केली. कोणताही वन्यप्राणी जखमी अवस्थेत आढळून आल्यास जवळपासच्या प्राणीमित्राला किंवा वनविभागाला संपर्क क्रमांक एकोणीस सव्वीस संपर्क करावा, असे आवाहन वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे आणि अध्यक्ष अनिल आंद्रे यांनी केले आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.